Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्रात काही दिवसातच विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू होणार असल्याने चित्र सध्या निर्माण झालंय. त्याच अनुषंगाने बागलाण विधानसभा मतदारसंघात इच्छुक उमेदवार महेंद्र दगडू चव्हाण हे सध्या मतदारसंघातील खेडोपाडी जाऊन नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेत आहेत. काल दिनांक तीस ऑगस्ट रोजी त्यांनी तालुक्यातील अंतापुर या गावाला जाऊन तेथील शेतकरी, व्यावसायिक, शेतमजूर यांच्याशी संपर्क करून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. यावेळी प्रगतशील शेतकरी नानाजी टोपे त्यांची भेट घेऊन त्यांनी शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी, नागरिकांना मिळणाऱ्या सुखसोयी तसेच आमदार कसा असावा याविषयी आपले मत जाणून घेतलंय. या दौऱ्यादरम्यान महाराष्ट्र क्रांती न्यूजचे प्रतिनिधी वामन शिंदे यांनी शेतकऱ्यांशी व महेंद्र चव्हाण सर यांच्याशी साधलेला संवाद बघूया सविस्तर.
मी वामन शिंदे, नागपूर प्रतिनिधी. आज अंतापुर येथे महाराष्ट्रातील प्रगतशील शेतकरी नाना टोपे यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी आज अंतापुर येथे आलेलो आहे. काही दिवसांनी आमदारकीचे इलेक्शन सुरू होणार असून आज आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
प्रथम आपली ओळख सांगा.
माझी ओळख कोथिंबीर व्यापारी नाना टोपे, राहणार अंतापूर.
आपण आप आपल्या बागलाणला आमदार कसा असावा
चांगल्यापैकी असावं,
आणि आज जे तुमच्याकडं हे सर आलेले आहे तर यांच्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे?
चांगले गुणवंत आहे.
आबाळ फाटलेला आहे. आता हे शिवणं म्हणजे अतिशय जिकरीची गोष्ट ठरणार आहे. असं एक ठिकाण नाही का जिथे समस्या नाही आहेत. सर्व ठिकाणी प्रत्येक ठिकाणी एकच सूर येतो की आमचं काम होत नाही, कुठलंच काम होत नाही. बँकेत समस्या, शेतीविषयक समस्या, अनुदानाच्या समस्या, शेतकऱ्यांच्या खाद्याच्या समस्या, नंतर जे मजूर वर्ग आहे त्यांच्या समस्या, नानाविध समस्या, त्यात पाट कॅनलच्या समस्या, धरणाच्या समस्या, रस्त्याच्या समस्या, पुलाच्या समस्या, इतक्या समस्या आहेत. मी तर म्हणतो महाराष्ट्रात सर्वात जास्त जर समस्या कुठे असतील तर त्या बागलांमध्ये आहेत आजच्या घडीला.
सर, आपण बागलाण तालुक्यात आपण जो दीड महिन्यापासून जनसंवाद करत आहात, तर या जनसंवादमध्ये आपल्या बागलाण तालुक्यात आपल्यासाठी म्हणजे जनतेच्या सेवेसाठी कोणत्या बाबी अपूर्ण आहेत?
मी तुम्हाला पुन्हा सांगतो की समस्या इतक्या आहेत की बाबी इतक्या अपूर्ण आहेत का त्या पूर्ण करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. पण त्यात प्रामुख्याने मी तुम्हाला सांगतो की आज जो पाट कॅनॉल चारीचा जो विषय आहे हा अतिशय गंभीर विषय आहे की लोकांना आज काही ठिकाणी पावसाळ्याचे दिवस आहेत तरीसुद्धा त्यांना प्यायला पाणी नाही आहे. दुसरी गोष्ट अशी की शेतकऱ्यांचे, मजुरांचे रोजगार हमी योजनेचे अनेक प्रकारचे अनुदान आजही त्यांना प्राप्त झालेले नाहीत. फार मोठी शोकांतिका आहे. अधिकारी वर्ग पाहिजे तसा काम करत नाही असं स्पष्ट कालच्या बैठकीत माननीय शोभाताई खासदार यांनी एक बैठक आयोजित केली. त्या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांसमोर अनेक प्रश्न घेऊन अनेक वर्ग त्या ठिकाणी उपस्थित झालेले होते. त्यातून मला लक्षात आलं की ही जी हे जे चाललेलं आहे हा अतिशय सावळा गोंधळ चाललेला आहे. म्हणजे एकच आहे की बागलांकडे कोणीही दुर्लक्ष, सर्वांचं दुर्लक्ष झालं नाही, बागलांकडे स्वतःहून कोणी लक्ष द्यायला तयार नाही. तर माझी पुन्हा बागलांकरांना एकच विनंती आहे की जर बागलांकरांनी मला एक संधी उपलब्ध करून दिली तर निश्चितच मी या सर्व समस्या त्या ठिकाणी खंबीरपणे मांडणार. आणि आज समजा एखादं आपलं दुखणं आहे ते जर आपण डॉक्टरांना सांगितलं नाही तर त्याच्यावर इलाज होत नाही. पण माझं दुखणं काय आहे, माझ्या बागलांचं दुखणं काय आहे हे जर माझ्या महाराष्ट्र सरकारकडे पोचत नसेल तर ते तरी काय करतील, तिथं सुद्धा एकदम प्रश्नचिन्ह आहे. तर हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी सर्व या जेवढ्या समस्या आहेत या सर्व फायलिंग करून अपडेट करून आपल्याला त्या ठिकाणी पोचवायच्या आहेत. आणि जनता जनार्दनांची बिलकुल आपल्याला विश्वासघात करायचा नाहीये, त्यांच्या समस्यांचं निराकरणच करायचं आहे आपल्याला. त्यासाठी मी हा पवित्रा घेतलेला आहे.
आपण पाहू शकतात, काल सटाणा येथे तहसील कार्यालय येथे एक मीटिंग झाली आणि त्याच्यात आपले माननीय खासदार शोभाताई बच्छाव आलेले असून तर खूप
बोरसे किंवा चव्हाणांची मक्तेदारी नाही, उच्च शिक्षित असावा हीच अपेक्षा आहे.
बागलाण तालुक्यात कोणते कोणते प्रश्न गांभीर कोणते कोणते
पुष्कळ प्रश्न बाकी आहेत अजून. रस्ते, पाणी
आपलं तुम्हाला असं वाटतं की बागलाण तालुक्यात M I D C area वगैरे, मेडिकल कॉलेज वगैरे आले पाहिजे?
आले पाहिजे, आले पाहिजे. एम I D सीच्या माध्यमातून जेवढे कामं होतील तेवढे झाले पाहिजे.
आपण पाहू शकतात की जनतेची प्रतिक्रिया काय आहे की बरेचसे प्रश्न अजून बाकी आहेत बागलाण तालुक्यात. M I D C college, सिंचनाचे प्रश्न वगैरे, त्याच्यानंतर बरेचसे असे काही ग्रामपंचायतीचे कामे, म्हणजे सतत जनतेची प्रतिक्रिया आहे की हे पूर्ण झाले पाहिजे आणि त्यासाठी आमदार चांगला असावा. अ, नमस्कार दा, आपलं नाव काय?
जनार्दन रामदास बागुले.
अ, मला आपण सांगा, आपल्याला बागलांसाठी आमदार कसा असावा?
बागलांसारखा आम बाग बागलांसाठी आमदार असा असावा, जातीयवादी नको.
हो.
मागच्या आम्ही जेवढे या पाच सहा वर्ष जेवढं भोगलो, हे जातीवाद खूप भोगला. कारण काय आहे, आमदार होऊन जाता आणि त्यांच्या त्यांच्या याच्यावर जातात. प्रत्येक जातीचा विचार केला पाहिजे आमदारने. आपण आपल्याला एकाच जातीने निवडून नाही दिलेले. हो, प्रत्येक जातीने आपलं लक्ष ठेवले, त्यांनी निवडून दिलेले. हो, आणि आमचं जे हरणबारी धरण आहे त्याचा जो पा पाट कॅनल, उजवा कॅनल, डावा कॅनल हे गेलेले आहेत. हो, त्यांना खास सर्रास पाणी म्हणजे आम्हाला खाली सोडतात. आम्हाला थोडंसं काढलं तर तिकडचे लोक, साहेब लोक आम आमच्यावर बॉदरेशन आणतात. आम्ही छोटे छोटे बंधारे बांधलेले आहेत, तिथं पाणी द्यायला आम्हाला मुश्किल करतात. हो, हे रस्ता रस्ते झाले आमच्या अंतापूर क्षेत्रामध्ये किंवा मुल्हेर क्षेत्रामध्ये गड किल्ले खूप आहेत, त्यांची सुधारणा झाली पाहिजे. तिकडे कोणाचं लक्ष नाही आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.